श्रीराम समर्थ सात ऑगस्ट रूपाची ओळख नामानेच होते नुसत्या शास्त्रपठनामुळे होणाऱ्या ज्ञानापेक्षा भक्ती ही निश्चित श्रेष्ठ आहे भक्ती म्हणजे परमात्मा स्वरूपाचे प्रेय होय कर्म ज्ञान योग ही साधने असून भक्ती हे साध्य आहे कर्म मार्गामध्ये नुसते कर्मबरोबर करण्याच्या हिशोबात मन अडकून जाते म्हणून नुसत्या कर्ममार्गी कर्मठ आणि जड बनतो आणि त्याला भगवंताचा विसर पडतो योगामध्ये वृत्तींना आवरून हरवण्याची खटपट करावी लागते वृत्ती शांत झाल्यावर म्हणजेच मन शून्याकार होते वृत्ती आवरणाऱ्याला भगवंताचे प्रेम असलेच असे सांगता येत नाही ज्ञानमार्गामध्ये आत्मानात्मविचाराला प्राधान्य असल्याने तिथे बुद्धीच्या सामर्थ्यावर फार भार असतो पण मायेचा जोर फार विलक्षण असल्यामुळे साधकाला ती केव्हा फसवील याचा नेम नसतो ज्ञानमार्ग फार कठीण आहे ज्ञानमार्गी माणसाला अभिमानाची बाधा लवकर होते माझे मतच तेवढे खरे असे तो धरून चालतो ज्ञानी मनुष्य जगताला माया कार्य मानतो म्हणजेच जगत मिथ्या आहे असे तो समजतो परमात्मा जर सर्वव्यापी आहे तर ते जगत त्याच्यामध्येच असले पाहिजे म्हणून फक्त या सृष्टीला मिथ्या न मानता भगवंताची लीला समजतो त्याला या सृष्टीमध्ये सर्व ठिकाणी भगवंताचा महिमा त्याचे विभूतित्व आणि त्याचा आनंद भरलेला दिसून येतो सृष्टीमध्ये सौंदर्य माधुर्य मनोभाव पावित्र्य आणि प्रेम पाहून जीव मोहित होतो पण सृष्टीमधल्या विभूती रूपांची उपासना करून जीवाची तृप्ती होत नाही कारण विभूती हे साक्षात भाव नाहीत म्हणून भगवंताच्या साक्षात गुणांची आणि भावांची जरुरी लागते त्यांच्या प्राप्तीने जीवाची तृप्ती होते मात्र सौंदर्याने आणि माधुर्याने भरलेले हे भगवंताचे स्वरूप आहे हे समजायला त्याला भगवंताचे नाम देणे जरूर आहे कारण त्या रूपाला भगवंताचे नाम दिले नसेल तर ते रूप मायावी राक्षसाचे देखील ठरेल कुंभाराने एकाच मातीपासून अनेक प्रकारची भांडे तयार केली प्रत्येक भांड्यात मातीशिवाय दुसरे काहीच नाही तरी प्रत्येक भांड्याचे नाव निराळे तुकाराम बुवा एवढे मोठे संत बनले पण भगवंत सर्व ठिकाणी व्यापून आहे म्हणून ते विठ्ठलाला राम म्हणले नाहीत किंवा दत्ताला महादेव म्हणले नाहीत जगत हे भगवंतापासून भिन्न नाही जगतात आढळणारी सर्व रूपे भगवंताची आहेत पण रूपाची ओळख पण नामानेच होते प्रत्यक्ष आकाराला आलेले अनेक रूपे नाहीशी झाली तरी त्यांचे नाव टिकून राहते म्हणजे नाम हे दशकाला मर्यादेच्या पलीकडे असते म्हणून ते रूपापेक्षा जास्त सत्य होय आणि जे सत्य आहे ते श्रेष्ठ असलेच पाहिजे सत्य वस्तू ओळखणे हात परमार्थ होय भगवंताची रूपे जिथून येतात तेथे नाम हे वास्तव्य आहे श्रीराम समर्थ